खुद्द मुख्यमंत्री यांनी याच्यामध्ये जे छापलं नाहीये त्याच्या पलीकडे जाऊन सांगितलं होतं की 50-50% जागा हे शक्य नाही, म्हणून आम्ही पर्यायी जागा ही कदाचित त्यांना पालघरला द्यायचा विचार करतोय, पण त्यावर आम्हाला कुठेच उत्तर मिळालं नाही.
हा, काय गद्दार, काय संबंध?
आपण खाली बसा, खाली बसा, खाली बसा, खाली बसा, खाली बसा.
तुम्ही काय केलं 19 ते 22?
मंत्री महोदय उत्तर द्या.
अरे 19 ते 22 काय झालं? अरे 19 ते 22 काय झालं सांगा ना.
नाही नाही, खाली बसा, खाली बसा. अरे उत्तर देता ना, माझ्याकडे पाहून बघा. मंत्री महोदय माझ्याकडे पाहून.
अरे 19 ते 22 काय झालं? अरे आमची लाज काढू नका, तुम्ही काय केलं ते सांगा.
मंत्री महोदय उत्तर द्या फक्त आपण.
अरे तुम्ही काय केलं ते सांगा, आमची काय लाज काढता?
मंत्री महोदय, काय झालंय, काय झालं सभागृहामध्ये?
अरे आमची काय लाज काढता तुम्ही?
खाली बसा, खाली बसा. नाही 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 नाही, खाली बसा.
तुम्ही काय केलं ते सांगा ना.
मी जो प्रश्न विचारलेला होता की जे छापील उत्तर होतं तेच त्यांनी मला दिलं.
हा,
मी समजू शकतो की त्यांना ब्रीफिंग तेवढंच झालं असेल, पण अध्यक्ष महोदय मला ह्याच्या पुढे नाही नाही 2 मिनिटं, 2 मिनिटं, 2 मिनिटं
त्यांनी आता बैठक लावण्याचं सांगितलंय. चला तुमचा प्रश्न मांडा.
नाही, पण मला अधिकार आहे ना, तो अधिकार मला आहे ना, तो अहो पण तो अधिकार मला आहे ना, तो अधिकार मला आहे ना, हो पण तो अधिकार मला आहे ना, तो अधिकार मला आहे ना मंत्री महोदय, तो अधिकार अहो त्यांना सांगा ना मला बोल.
विचारा, चला वरुणजी प्रश्न विचारा, प्रश्न विचारा. अहो तो प्रश्न विचारा, प्रश्न विचारा.
बघा माझं म्हणणं काय आहे, मी ब्रीफिंगवर का हरकत घेतली हे सुद्धा सांगतो. माझं काय म्हणणं आहे की गेल्या वरच्या सभागृहामध्ये खुद्द मुख्यमंत्री यांनी याच्यामध्ये जे छापलं नाहीये त्याच्या पलीकडे जाऊन सांगितलं होतं की 50-50% जागा हे शक्य नाही, म्हणून आम्ही पर्यायी जागा ही कदाचित त्यांना पालघरला द्यायचा विचार करतोय, पण त्यावर आम्हाला कुठेच उत्तर मिळालं नाही. आणि म्हणून माझा हे काय आहे की एक सचिव इकडचं सचिव पत्र देतो त्याला, तिकडचं पॉइंटेड प्रश्न असा आहे किती दिवस आपण सचिव सचिवांची पत्र खेळत बसणार.
आपण पॉइंटेड प्रश्न विचारा आता. हा
मला टाइम बाउंड उत्तर हे हवं होतं. 2017 पासून या विषयाच्या लक्षवेधी लागतायत, आज परत एकदा या सभागृहात हेच उत्तर मिळालं की आम्ही हे पत्र देऊ, आम्ही ही बैठक घेऊ, आम्ही ते करू. मुख्यमंत्री स्वतः तेच आहेत, त्यांना या प्रश्नाची संपूर्णपणे माहिती आहे. माझा एवढाच, मी पोटतिडकीने केवळ त्याच्या पुनर्विकासासंदर्भात विचारतोय.
प्रश्न घ्या.
माझा पॉइंटेड प्रश्न हा आहे, काही टाइम बाउंड आम्हाला उत्तर मिळू शकेल का की बाबा 6 महिन्यामध्ये, वर्षभरामध्ये आम्ही या जमिनीचं हस्तांतरण हे महाराष्ट्र सरकारच्या नावावर करून घेऊ किंवा आम्ही NOC मिळू. मला केवळ टाइम बाउंड उत्तर मिळेल का? बैठक घेऊ आणि आम्ही पत्र घेऊ, हे टाइम बाउंड उत्तर झालं नाही, एवढा माझा प्रश्न आहे.
चला मंत्री महोदय
सन्माननीय अध्यक्ष महोदय, आता मला याच्यामध्ये अधिक खोलात जायचं नव्हतं, पण जेव्हा आता माझ्याकडं अपुरं ब्रिफिंग आहे, अपुऱ्या ब्रिफिंगमुळं त्यांच्याकडे जेवढं ब्रिफिंग आहे तेवढंच उत्तर देत आहेत. मला नम्रपणानं सांगायचं आहे, 2019 ते 2022 या अडीच वर्षामध्ये या प्रकरणाचा एकदाही पाठपुरावा तत्कालीन राज्य सरकारनं केंद्राकडं केलेला नाही. ऐका ना, आता काय मी उत्तर देतोय ना, मी उत्तर देतोय. तुम्ही काय म्हणला? तुम्ही काय म्हणला?
उत्तर द्या, शांत बसा. उत्तर घ्या, उत्तर घ्या, उत्तर घ्या.
ह्यांनी काय विचारलं? ह्यांनी काय विचारलं?
नाही नाही, उत्तर घ्या.
नाही नाही नाही, आदित्यजी, आदित्यजी, असं नाही.
अरे ह्यांनी काय विचारलं? ह्यांनी काय प्रश्न विचारला?
उत्तर घ्यावं लागेल, उत्तर घ्यावं लागेल. असं नाही, असं नाही, नाही. ओ आदित्यजी, नाही नाही, उत्तर घ्यावं लागेल ना.
काय काय हा काय गद्दार, काय संबंध?
नाही नाही, आपण खाली बसा, खाली बसा, खाली बसा, खाली बसा, खाली बसा.
तुम्ही काय केलं 19 ते 22?
मंत्री महोदय, उत्तर द्या.
अरे 19 ते 22 काय झालं? अरे 19 ते 22 काय झालं सांगा ना.
नाही नाही, खाली बसा, खाली बसा. अरे उत्तर देताय ना, माझ्याकडे पाहून बघा मंत्री महोदय, माझ्याकडे पाहून.
अरे 19 ते 22 काय झालं?
हा
एकही पत्र दिलं नाही, एकदाही पाठपुरावा केला नाही.
हा,
कोणाचं सरकार होतं 19 ते 22? उलट 22 तारखेला माननीय एकनाथ, 22ला माननीय एकनाथजी शिंदे साहेब मुख्यमंत्री झाल्यानंतर 4 वेळा आम्ही पत्र दिली, मुख्यमंत्र्यांनी एक वेळा पत्र दिलं.
उत्तर घ्या, उत्तर देत पण खाली बसा ना. नाही, उत्तर उत्तर नंतर देतो, नंतर.
तुम्ही काय केलं? <coughs> तुम्ही काय केलं?
आपण उत्तर घेऊ द्या. खाली बसा, खाली बसा.
अरे तुम्ही काय केलं सांगा ना. अरे आमची लाज काढू नका, तुम्ही काय केलं ते सांगा.
मंत्री महोदय, उत्तर द्या फक्त आपण.
अरे तुम्ही काय केलं ते सांगा, आमची काय लाज काढता?
मंत्री महोदय, काय झालंय, काय झालं सभागृहामध्ये?
अरे आमची काय लाज काढता तुम्ही?
खाली बसा, खाली बसा. नाही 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 नाही, खाली बसा,
तुम्ही काय केलं ते सांगा ना. अरे तुम्ही काय केलं नाही, तुम्ही काय केलं नाही.
खाली बसा. आदित्य ठाकरेजी, खाली बसा.
आम्ही केलं, आम्ही केलं.
खाली बसा ना. काय सभागृह आपण खाली बसा, खाली बसा.
तुम्ही काय केलं? काय केलं नाही, काय करायचं नाही.
हे नाही नाही, बघा उत्तर बघा, प्रश्न विचारा, प्रश्नाचे उत्तर घ्या. नाही नाही, असं चुकीचं आहे. खाली बसा आपण. अरे काय, आपण खाली बसा, सर्वांनी खाली बसा. नाही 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 नाही, खाली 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 बसा, आपण खाली बसा. बघा, हे बघा, तुम्हाला देतो भास्करराव, आपण खाली बसा, आपण सर्व खाली बसा आणि प्रश्नाचं उत्तर घेऊया. आपण खाली बसा सर्व, आपणही बसा जागेवर, सर्व जागेवर बसा, जागेवर बसा. तुम्हाला देतो देतो, आपण खाली बसा सर्व, सर्वांना सांगा खाली बसा, सर्व खाली बसा. आदित्यजी खाली बसा. हो, तुम्हाला देतो.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे. त्यांनी आता पत्रकार म्हणाले, त्यांचे जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.